तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hiwarkhed येथे गेल्या महिनाभरापासून सुरू असलेल्या काकडा आरतीचा समारोप मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. गेल्या महिनाभरापासून काकडा आरतीमुळे प्रभू आगमन समयी भगवंत नामस्मरणाने सकाळच्या भूपाळी व गावातील सर्व मंदिरात व शहराला भक्तीचे स्वरूप दिसून आले. यावेळी पुरातन विठ्ठल रुक्माई मंदिर, शंकर संस्थान देवडी वेस, भवानी माता मंदिर, हनुमान मंदिर, चंडिका माता मंदिर, शंकर संस्थान ट्रस्टी गुप्ता मंदिर, मोठा महादेव काटकर मंदिर, दुर्गा माता मंदिर, गजानन मंदिर, मानवसेवा निर्मित गजानन मंदिर अशा सगळ्या मंदिरात सकाळच्या काकड आरतीने भक्तीच्या भगवंताला आराधना करण्यात येत होती. यावेळी विठ्ठल मंदिर वारकरी भजनी मंडळ यांचे हरिभक्त परायण नागापुरे गुरुजी यांचे हरिभक्त परायण अनंत महाराज रेखाते यांचे हस्ते मारुती मंदिर व सांप्रदायिक व टाळकरी माळकरी मृदंगाचे गजरात शंकर संस्थान देवळी काटकर संस्था तेथे काला वाटून काकड आरतीची समाप्ती झाली. अखेर दहीहंडी फोडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.